कर्मचाऱ्यांच्या भरोशावर. दोन वर्षात शेगाव शहर पोलीस स्टेशनला होते एकूण एकशे दहा पोलीस कर्मचारी, आता राहिले फक्त साठ कर्मचारी. साठ पोलीस कर्मचाऱ्यापैकी अनेकांची ड्युटी असते व्ही आय पी सुरक्षा व्यवस्थेसाठी. शेगाव शहराची सुरक्षा व्यवस्था अपुऱ्या पोलीस यंत्रणासोबत करताना ठाणेदारांची होत आहे दमछाक. शेगाव जवळपास एक लाख लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्र व विदर्भाची पती पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव शहराची सुरक्षा व्यवस्था केवळ साठ पोलीस कर्मचाऱ्यांच्या भरोशावर आहे. त्यामुळे शेगाव शहराची सुरक्षा व्यवस्था राखण्यासाठी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदारांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याबाबत माहिती अशी की शेगाव शहर प्रमुख धार्मिक तीर्थक्षेत्र असल्याने श्री संत गजानन महाराजांच्या समाधी मंदिराच्या दर्शनानिमित्त शेगाव शहरात केवळ महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर देशभरातील विविध राज्यातील हजारो भाविक दररोज शेगावला येत असतात. शेगाव शहराची लोकसंख्या जवळपास ऐंशी हजार असून दररोज येणाऱ्या भाविकांची लक संख्या लक्षात घेता ही संख्या एक लाखपर्यंत जाते. शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन वर्षापूर्वी एकशे दहा पोलीस कर्मचारी कार्यरत होते. मात्र अनेकांच्या बदल्या झाल्याने व काहीजण सेवानिवृत्त झाल्याने सद्यस्थितीत शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये केवळ साठ पोलीस कर्मचारीच कार्यरत आहेत. शेगाव शहरात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, केंद्रीय व राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, श पोलीस विभागातील उच्च अधिकारी, महसूल विभागातील कमिशनर व उच्च अधिकारी आदी विविध व्ही आय पी यांचे दौरे सतत सुरू असतात. त्यामुळे शहर पोलीस स्टेशनला कार्यरत साठ पोलीस कर्मचाऱ्यापैकी बहुतेक पोलीस कर्मचारी हे व्ही आय पींच्या सुरक्षा व्यवस्थेत गुंतलेले असतात. त्याचप्रमाणे शेगाव शहरात दर गुरुवारी, रविवारी तसेच एकादशी व इतर महत्त्वपूर्ण वार आणि तिथीला सणासुदीच्या दिवसात लाखोंच्या संख्येने शेगाव शहरात श्रींच्या दर्शनानिमित्त गर्दी होत असल्याने शेगाव शहराच्या सुरक्षेसाठी तीस ते चाळीस पोलीस कर्मचारी यांना घेऊन शेगावचे ठाणेदार यांना शहरातील गुन्ह्यांचा तपास असो, वाहतूक नियंत्रण असो, कायदा व सुव्यवस्था राखणे असो इत्यादी सुरक्षा कामे करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शेगाव शहर हे महाराष्ट्रातील प्रमुख धार्मिक तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी गुन्हेगाराकडून घातपाताची सतत शक्यता असते. त्या कारणाने शेगाव शहराला पुरेसा ब पोलीस बंदोबस्त असणे गरजेचे आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या बाबीची गंभीरपणाने दखल घेऊन शेगाव शहराला जास्तीत जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून द्यावी अशी मागणी शहरातील शांतताप्रेमी जनतेकडून व भाविकांकडून करण्यात येत आहे.